रुपये 465 जी वारका.
एक हट्टी नाही पण जाऊ द्या.
बोला.
प्रेम याला म्हणतात प्रेम.
100 100, 150, 200 रुपये, 210, 211 रुपये, 215, 251 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 280, 85, 90, 290, 300 रुपये, 340,
एक शिवम करा, एक
300 रुपये. बोला. 400 रुपये,
425 जी मार्का, 451 जी
430 रुपये, 451 रुपये.
करा जी मार्का.
राजेंद्र जी वारका सगळं पुढं हे किती आहेत?
451, 500, 25,
451 रुपये, 55 रुपये, 500 रुपये, 11 रुपये राजेंद्रचे, 525 रुपये राजेंद्र, 30 रुपये, 551 रुपये,
551 करा. तेजस
अंडे एक CSK करा, एक CSK.
551 तेजस. बोला.
एसकेची सोडून कशालाच वाटत देणार नाही.
हा, 100, 150 रुपये राजेंद्र,
हे भास्कर शेठचा माल आहे.
150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80, 90, 200 रुपये वरवळीचे, 201, 11 रुपये वरवळे, 12, 21 रुपये, 221 रुपये, 221 रुपये, 892.
हो, फरशी किती आहे? फरशी किती आहे? 60 रुपये, 80, 201, 1200. हा करा एलडी जरा,
काय करायचं?
एलडी करा, एलडी करा.
एक LD, एक 892. बोला.
घ्यायचे का बोल?
मांडा 300.
351, 451 रुपये, 500 रुपये,
55,
51,
551 रुपये, 55 रुपये,
55,
75,
75 रुपये, 76 रुपये,
76,
99, 1,
99 रुपये, 600 रुपये, 1 रुपया, 601 रुपया, 11 रुपये,
11,
25,
25 रुपये, 625 करा तेजस.
211,
211, 51 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80, 90, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शिवम.
75. शिवम हे मला 100, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये.
351 रुपये,
हो राजू
451,
451 रुपये, 55 रुपये,
कोणता आहे?
500.
500 रुपये, 510 रुपये, 511 रुपये, 511, 525 रुपये, 525
फरशी कोणती आहे? 11. CSK करो,
तेजस.
CSK.
CSK.
अरे 525 माझे आहेत बीट. म्हणजे शेठ 525 बोललो कोणी?
काय केलं अंडे?
525 ते बरं.
CSK.
200 रुपये, 51, 300 रुपये,
51,
51,
351, 55 रुपये, 70, 80, 90, 400 रुपये, 411 रुपये, 25 रुपये, 425 रुपये, 30 रुपये, 430 रुपये, 40 रुपये, 445 रुपये, 445, 50 रुपये, 51, 451.
60, 1, 12, 31, 46, 51,
बोला बरं का. 50 रुपये, 60 रुपये, 500 रुपये,
500,
600,
600 रुपये, 651 रुपये, 700 रुपये, 711 रुपये, 25 रुपये, सात नाही थांबा, 725 रुपये बोलून घ्या.
51, 700, 11, 25,
11 राजेंद्र घ्या. 725 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 31 रुपये,
26, 31.
35.
35 रुपये, 735 1, 735 2, 735 3.
एक भाऊ करा अंडे.